केंद्र शासनाने घोषित केल्याप्रमाणे maharashtra राज्यातील शिक्षक कर्मचारी यांना एक जानेवारी दोन हजार चोवीस पासून चार टक्के वाढीव महागाई भत्ता लागू करण्याचे शासन आदेश निर्गमित करण्याची मागणी maharashtra राज्य शिक्षक परिषदेच्या वतीने राज्य शासनाकडे करण्यात आली. या मागणीचे निवेदन शिक्षक परिषद मुंबई विभागाचे अध्यक्ष सुहास हिर्लेकर, कार्यवाह शिवनाथ दराडे, कोषाध्यक्ष गणेश नाकती आणि माजी शिक्षक आमदार नागो गाणार यांनी मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री, शालेय शिक्षण मंत्री आणि शालेय शिक्षण आणि क्रीडा सचिवांना दिले असल्याची माहिती शिक्षक परिषदेचे शहर जिल्हाध्यक्ष बाबासाहेब बोडखे यांनी दिली. केंद्र शासनाने केंद्रीय कर्मचाऱ्यांना एक जानेवारी दोन हजार चोवीस पासून चार टक्के वाढीव महागाई भत्ता लागू केला. maharashtra राज्य विधिमंडळाने एकमताने घेतलेल्या धोरणात्मक निर्णयानुसार राज्य शासकीय कर्मचारी, शिक्षक आणि शिक्षकेतर कर्मचाऱ्यांना एक जानेवारी दोन हजार चोवीस पासून चार टक्के वाढीव महागाई भत्ता लागू करणे आवश्यक आहे. केंद्र शासनाने घोषित केल्याप्रमाणे राज्य शासकीय कर्मचारी, शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी यांना सुद्धा एक जानेवारी दोन हजार चोवीस पासून चार टक्के वाढीव महागाई भत्ता लागू करण्याबाबतचा शासन आदेश आचारसंहितेपूर्वी निर्गमित करून सदर आर्थिक लाभ मिळवून देण्याची मागणी शिक्षक परिषदेच्या वतीने करण्यात आली. या मागणीसाठी राज्य कार्यकारिणी सदस्य प्रयत्नशील असल्याचे बाबासाहेब बोडखे यांनी सांगितले.
eNava Maratha YouTube चॅनलला subscribe करा आणि बेल आयकॉनवर प्रेस करा.